हिंगोणा या गावात बकरीचे पिल्लू गच्चीवर नेहमी जाऊन घाण करतात या कारणावरून वाद झाला आणि एका 47 वर्षीय महिलेला एकाने शिवीगाळ करून थेट वीट डोक्यावर मारून दुखापत केली आणि ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना 29 नोव्हेंबर रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 30 नोव्हेंबर शनिवार रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटाला एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंगोणा या गावात सुरेखा जगन्नाथ तायडे वय 47 ही महिला राहते. बकरीचे पिल्लू त्यांच्या घराच्या गच्चीवर जाऊन नेहमी घाण करतात म्हणून त्या बोलल्या, तेव्हा या बोलल्याचे वाईट वाटून चेतन वसंत तायडे याने त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि वीट डोक्यात मारून दुखापत केली, तसेच त्यांना जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात सुरेखा तायडे यांच्या फिर्यादीवरून चेतन तायडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देवीदास सुरदास करीत आहे.